आणि त्यावेळेस पासून बंड्याला बंडू नाही तर बंडू शेठ म्हणायला लागले, बंडू पैलवान म्हणायला लागले आणि पुन्हा बंड्याची कुणी मस्करी थट्टा करण्याची हिंमत केलं नाही. तशी परिस्थिती आज आमच्या प्रशिक्षणार्थीची झाली आहे की काय असं मला वाटतंय. प्रशिक्षणार्थ्यांचाही पुरुषार्थ जागा करण्याची गरज आहे की काय असं मला या गोष्टीतून सांगायचं आहे. जे लढतायत त्यांच्याबद्दल ही गोष्ट नाही, पण जे घरात बसून हिहिक करतायत, कमेंट करून काहीतरी हिहिक कर टॉन्टिंग करतायत, त्यांच्यासाठी ही गोष्ट आहे. तुमच्यातला पुरुषार्थ जागा केल्यानंतर तुम्ही लाखभर लोक प्रशिक्षणार्थी आणि त्यांच्या कुटुंबावर आधा-, त्याच्यावर आधारित असलेला पाच लाखाचा जनसमुदाय जेव्हा रस्त्यावर उतरलेला असेल तेव्हा सरकार सळो की पळो करून सोडून सरकारला सरकार चालवणं कठीण होईल आणि सरकार तुमच्या आमच्या मागण्या मान्य करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कुठला गत्यंतर पर्याय राहणार नाही, हा विश्वास मला वाटतो. त्याच्यामुळं सर्वप्रथम आमच्या नेतृत्वामध्ये एकवाक्यता पाहिजे. मुद्दे काय घ्यायचेत हे पण एकवाक्यता पाहिजे. एक म्हणतो एक, एक म्हणतोय नाही, एक म्हणतोय आम्हाला पगार वाढ नको, बालाजी पाटील म्हणतो पगार वाढ पाहिजे, कोण म्हणतो आम्हाला मुदत वाढ दिली तरी चालतंय, बालाजी पाटील चाकूरकर म्हणतात आम्हाला कायमस्वरूपी नियमित रोजगार पाहिजे. आपली पॉलिसी ठरली पाहिजे सर. आता किती दिवस आपण प्रशिक्षण घेणार आहोत? आयुष्य वाटोळ करून टाकायचंय का तरुण पोरांचं? प्रशिक्षण एके प्रशिक्षण, प्रशिक्षण दोन्ही प्रशिक्षण, प्रशिक्षण तिने प्रशिक्षण. अरे काही त्याचा प्रगती व्हायला पाहिजे का नाही? म्हणून मी म्हणतो की प्रशिक्षणार्थी भावानो, तुम्हाला आता दोन दिवसाचा अल्टिमेटम आहे, तीन दिवसाचा, आज उद्या आणि परवा. कालचा मी सांगितलं होतं. प्रथम दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचे समर्थन पत्र घ्यायचं आपलं ठरलंय. तर आता सातशे लोक या ठिकाणी किती आहेत आता?
पाचशे सत्तावन्न.
हा,
पाचशे पाचशे झाले आता, पाचशे सत्तावन्न.
पाचशे सत्तावन्न आहेत, कमी झाले सर.
पाचशे पंच्याण्णव ते कमी जास्त चालू राहते थोडं.
त्याच्यामुळं जे पाचशे पंच्याऐंशी आहेत, सहाशे काय जे असतील, सहाशे सातशे, कोण कोण प्रशिक्षणार्थ्यांचं प्र प्रमाणपत्रासाठी समर्थनाच्या प्रमाणपत्र समर्थन पत्र घेण्यासाठी प्रयत्न केलं आणि कुणाकडे ते प्रमाणपत्र उपलब्ध झालं आहे का, त्यांनी ते आपल्या जिल्ह्याच्या आणि विविध ग्रुपवर टाकावं. आता तुम्हाला कशा प्रकारचं समर्थन पत्र घ्यायचं आहे त्याचा एक नमुना आपल्याकडे पाठवलेला आहे, तुम्हाला पाहण्यात आला का सर?
हो हो, पाठवला मी काही ग्रुपवर.
तर आपण ह्या प्रशिक्षणार्थ्यांचा नमुना, समर्थनाचा, आमदारांचा, खासदारांचा एक आपण एक नमुना पाठवलेला आहे, त्या नमुन्याप्रमाणे आणखीनही तुमच्यामध्ये त्याच्यामध्ये काही बदल एखाद दोन शब्दाचा करता आला तर तुम्ही स्वतंत्ररित्या करू शकता आणि आपलं प्रमाणपत्र दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांचे घ्यायचे आहे. क्रमांक दोन, आपल्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये काल जे पाच मुद्दे, चार मुद्दे आपण चर्चेला आलेले आहेत, त्या चर्चेला आलेले चार मुद्दे मी एका मिनिटामध्ये एकदा जरा चर्चेला पुन्हा एकदा आणतो, कारण आज कुणी नवीन असतील प्रशिक्षणार्थी तर त्यांच्यासाठी हे नवीनच असेल. तर पहिला मुद्दा आहे, आपण पुढील आंदोलनाची दिशा कशी असावी. मग मुंबई जाम करायची तयारी आहे का, धमक आहे का आपल्यामध्ये? तर मुंबई जाम करू, एक दिवसाचं नाही, उगा एक दिवस यायचं, पाठीवर दप्तर अडकून यायचं, घंटाभर हजेरी लावल्यासारखं लावायचं आणि पटकन निघून मरीन लाईन्सला, इंडिया गेट बघायला, तिकडं नरिमन पॉइंटला, गिरगाव चौपाटीला, इकडं तिकडं.